काय डोंगर दिसतंय. आत्ता खरी Offroadingची मजा आहे आपली. अरे काय आहे हा शपथ. जय शिवराय मित्रांनो. तर आजची राईड होत आहे आमची आंबोलीच्या पुढं घारपी waterfall. आणि सुरुवात तर आमची चहानेच होते, तरी आम्ही शिनोळी क्रॉसला चहा पिण्यासाठी थांबलेलो. तर काही मित्र पुढे गेलेत. तर आज सोलोच राईड आहे, प्रत्येकजण सोलो आहे. तर चला राईड करू. तर भावानो, प्लॅन तर अचानकच ठरला. मला फ्रेंडचा मेसेज आलेला काल रात्री, पण मी तेव्हा झोपलेलो. सो सकाळी डायरेक्ट रेडी होऊन विदाऊट चहा इकडं चालू आहे, म्हणून चहासाठी पहिला थांबलो, कारण चहाशिवाय करमत नाही मला. आणि पाऊस तर कमी आहे. घारपी amboli घाट पार करून जावं लागेल आम्हाला. बेळगावपासून जवळपास 103 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे दोन्ही साईड 200 किलोमीटर होईल. काय मोठा ट्रक आहे रे बाबा, हे रस्ता पूर्णच ब्लॉक. संडे म्हटलं ना की बेळगावकरांच्या गाड्या आपोआपच बाहेर पडतात फिरण्यासाठी, आणि त्यातमध्ये पावसाळा असला की बस. भावा समोरनं काय आहे जाते डार्क एडिशन हॅरियर, जी माझी फेवरेट आहे. आणि समोरनं अनेक हॅरियर. तर आम्ही पोचलोय पाटणे फाट्याला. तर इथं सगळेजण एकत्र येणार आम्ही आता.
तर चला सगळ्या मित्रांना भेटून घेऊ आधी. अरे भाई,
अरे काय मेसेज केलो आहे काय?
हे मी झोपलेलो रे, माझा डाटा चालूच असतंय.
मला भरत्या काय म्हणता माहितीये काय? नाही की तो असणार की म्हणून सांगितलं मला भरत्या.
नाही, काल झोपलेलो, काल जरा कामावर लेट झाला, झोपून सोडलो. आणि कोण येणार आहे?
आणि काय नाश्ता हे काय खायला नको मग काय तर खायला घेऊ चला.
चला.
माझ्या गाडीला
तर नांगर तासकडे तर आम्ही आलोय, कारण पाऊस तर भरपूर आहे इथं आणि पर्यटकांची गर्दी पण आहे. पण आम्हाला थांबायचं नाही, आम्हाला जायचं आहे, कारण अजून पल्ला जवळपास 60 किलोमीटरचाच आहे आमचा. आणि पाऊस काय इकडे यायला आहे. अशी वाटते की गोप्रो माउंट केलाय ना हेल्मेटला आणि त्याला कवर नाही आहे, तर मला वाटतंय की पाण्यामुळे खराब ना होणार. अरे गोप्रो पाऊस गेला म्हणून लावलो, परत पाऊस एकदम अचानक चालू झाला. amboli मध्ये तर पोचलोय मी, पण धुकं आणि पाऊस दोन्ही चालू आहे. अरे समोरचं काय दिसतच नाही राव. धुकं तर अक्षरशः लय वांड आहे. हा अनुभव एक नंबरचा आहे आज, कारण एक तर थंडीन कुडकुडालो आहे आणि समोरचं अक्षरशः काय पण दिसत नाही आहे. वायझर ओपन करून बाईक मारावी लागणार, भिजलो भिजलो. अरे काय आहे, घाटामध्ये तर काही दिसतच नाही राव. अरे ते काय क्रुझरच्या टॉपवर हे काय लागलंय.
आणि आमचे तिघ मित्र. अरे घाटामध्ये तर काय दिसतच नाही आहे, इतकं फॉगने ढाकून गेलाय. आणि असं गार एकदम वारा मारतोय ना की फ्रीजमध्ये बसल्यासारखं वाटतंय. अरे बापरे, गर्दी आहे वाटतं, गाडी जायची मुश्किल वाटते. आवाज जरा माझा चेंज झालाय कारण थंडी इतकी आहे ना की हिमाचलमधून ट्रॅव्हल केल्यासारखं वाटतंय. तुम्हाला तरी काय दिसतंय का मित्रांनो? पूर्ण धुक्यात जे amboli घाट हरवलंय आणि हे छोटे मोठे फॉल्स जे पडतायत. गर्दी तर आहे भावा खतरनाक, आणि थंडामध्ये तर जाम कुडकुडतोय. बापरे. आंबोलीमध्ये फेमस आहे ना हे कांदा भजीचे स्टॉल. या थंडीमध्ये कांदा भजीचं काय स्वाद मस्त देतो. अरे हाच तर आंबोलीचा फॉल्स खतरनाक आहे. तर फॉल्स काय खतरनाक पडत आहे बाबा, मस्त. तर चला आम्ही जाऊ पुढं आमचा. अरे काय खतरनाक दिसतंय लोक, मस्तच वाटतंय ना. आणि ते बघा ते जे छोटे छोटे फॉल्स पडतायत. हाय
Where are you from?
Belgaum.
Belgaum.
हाँ <laughs>
ಆರಾಮಿದಿಲ್ವಾ?
हाँ आराम है था.
ಆರಾಮ್ ಆರಾಮ್.
<laughs> चलो एंजॉय. <laughs> हाँ तिथं काही पर्यटक भेटलेले, काय मस्त हे करत होते. काय मस्त वाटतंय ना राव, एक नंबरचा. आणि ते पहा काय दिसतंय. आजचा तरी मस्त झालाय बॉक्स, एक नंबरचा खतरनाक व्ह्यूज बघत आहे आम्ही. आणि हा पण खतरनाक व्ह्यूज आहे ट्रकेच्या बॅक साईडचा. होय. ऊन तर आलंय बाबा, आम्ही घाट तर उतरत आहे, त्या मोमेंटलाच ऊन आलंय. बघू थोडा तरी व्ह्यू मग मला घाटाचा बघायला मिळेल की नाही, कारण वरती तर पूर्ण फॉगमुळे पूर्ण असं ढाकूनच गेलेलं. तर क्लायमेट एकदम इकडं थंड वातावरण झालं आहे. माझ्या गोप्रोची पूर्ण बॅटरी डाऊन होते आणि पाऊस तर इतका खतरनाक होता आणि मगाशी काय नकोच झालं. काय हिरवा निसर्ग मस्त वाटतंय. जवळपास आम्ही 100 किलोमीटर तरी आलोय. आणि ते बघा काय धुक्यामध्ये जी दरी दिसते तिथं फॉल्स पण पडायलेत.
अरे बापरे, काय डोंगर दिसतंय. आत्ता खरी Offroadingची मजा आहे आपली. अयो यो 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 रे बाप रे बाप. Offroadingचा बेस होते. अरे बापरे. अरे भाई सावकाश. अरे खूप टायर घालतात, जाताना कसं जाईन आपण काय. माझं पण झालेलं काम आता. अरे हात तरी गेला माझा. जाताना काय हालत होईल काय माहिती आपले, कारण जाताना चढवायचं आहे. तर काय सीन आहे ना, काय सीन दिसतोय भावा, मस्तच वाटतंय, पण तेवढं Offroading पण आहे. भाऊ आता जाताना घालेन आम्ही. चल उतर, एवढंच आहे. जवळपास 10 किलोमीटर आहे रे बाबा, पूर्ण असाच रस्ता. आणि हा कुठला जंगलातून जाण्यासाठी नाही आहे, हा गावाला जाण्यासाठी रस्ता आहे इथं. हा बरे बापरे, अरे बाप. महत्वाचं काम होईल ते आपलं नंतरला जाते वेळीच, आता काय नाही आहे कारण आता डाऊनला उतरतोय. जाते वेळीच आमची खरी मजा समजणार ना आम्हाला. अरे कुठं आहे ने? पुढंच आहे ना. खतरनाक आहे चढताना आहे. सांगायचं म्हणजे माझे हात भरलेत खूप, कारण गाडीचा वेट तर तुम्हाला माहीतच आहे.
भैया जी. जे फॉल्स असतात ना ते फोटोमध्येच एक एक नंबर दिसतात. रिअल लाईफमध्ये तिथं जाण्यापर्यंत जो त्रास आहे ना तो जे जे ट्रॅक करतो ना त्यांनाच माहीत असतं. असाच आहे. अरे पूर्ण ऑफ रोड झाली रे. भाऊ, मी तर सांगायची गोष्ट म्हणजे अक्षरशः घामोघाम झालोय, कारण मी हाती घेऊन आलोय ऑफ रोड करायला. आणि गंमत अशी झाली, माझी गाडी तिथे आले पाय ठेवायला जागा नव्हता, एकदम पूर्णच्या पूर्ण चिखलात बूट शूज माझे पूर्ण चिखलाने घाण झालेत. अरे बापरे, शूज घालायलाच पाहिजे आता. हा अरे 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 मस्त होत आहे. अरे तर भावानं सांगायची गोष्ट म्हणजे हा रस्ता गावाला जाण्यासाठी आहे. तिथं कुठलं तरी खेडं आहे उरेली म्हणून, तर त्या गावाकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. म्हणजे विचार करा यांचं पावसात कसं असेल. तर ज्यांच्याकडे भावांनो थार किंवा Offroading गाडी आहे ना, कार किंवा बाईक, त्यांच्यासाठी हा रोड मस्त आहे adventure करण्यासाठी. फुल पैसा वसूल आहे.
इथे एक काम मात्र मस्त होत आहे की गाडी घाण पण तेवढी होत आहे आणि क्लीन पण होत आहे, कारण मध्ये मध्ये असं पाण्यामधून जायचा रोड आहे ना, त्यामुळे थोडी गाडी वॉश पण होत आहे आमची. <laughs> भाई पार होतो. अरे बापरे दादा, असंच आहे का?
सीधा जाओ, राइट मारने का. गाड़ी तो चेंज गाड़ी जाएगी जाएगी, सीधा जाओ, सीधा।
सीधा ही जाने का,
सीधा जाने का, खाली सीधा जाने का.
ठीक है. अरे यार खतरनाक वा. मार के. या है. अरे बापरे. तर भावांनो waterfall दिसत आहे का तुम्हाला? एक नंबरचा मस्त सीन वाटतो इथं. हे अजून केवढं आहे? अरे बापरे, हात गेले माझे. भावांनो मिनी स्वित्झर्लंड कसं वाटतंय तुम्हाला? अरे काय waterfall पडतंय ना, खतरनाक.
तर भावानो, तो पहा धबधबा. तर अजून तेवढं चालायचं आहे आपल्याला. काय काय नजारा आहे पण खतरनाक. तिकडं तर खूपच waterfall दिसतात, एक नंबर असे. अभी भी कहाँ थी?
बेलगाम में हो, बेलगाम के उधर काम करते.
क्या बोला?
क्या म्हणतात?
वातावरण काय मस्त वाटतंय भावानो. मस्त असं निसर्गरम्य वातावरणात आजची राईड होती आपली. आणि फॉल्स पण मस्त होता. पाऊस थोडा कमी आहे, तर फॉल्सकडे जेव्हा गेलो तेव्हा भरपूरच आला. पूर्ण तर भिजलो आहे, पण जे वातावरण दृश्य दिसतंय ना समोर, काय खतरनाक आहे, मस्तच वाटतंय. आणि किती मोजतील आकडे कमी पडतील एवढे फॉल्स इथं पडत आहेत. आणि दृश्य पहा तुम्ही. बाईक तर जाऊ शकते, पण हा रोड होता ना, हे पूर्ण ढासळलं आहे, त्यामुळे इथूनच बाईक पार्क करून चालत जावं लागेल. तर बाईक पार्क केलो तिथं तर आलो आहे. बघू पुन्हा नेक्स्ट adventure कुठं होतं आहे. तोपर्यंत बाय.